महाकाल तिलक धारी कोण आहे नाही का, व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही आणि तुमच्या भावाचा फोटो पण आहे त्यांच्यासोबत. Guys, welcome to my new vlog. Guys, आज आपल्याला जायचं आहे सर्वात पहिले आपली जी बसंती आहे बसंतीला धुण्यासाठी आणि बसंतीला आंघोळ घालून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे हॉस्पिटलला नाही का, कारण तुमच्या भावाची सर्दी जी आहे ती सर्दी काही जात नाही आहे. 4-5 दिवस झाले आज नाही का. गाईज, आता लवकरात लवकर जाऊ, आपली बसंती धुवू आणि त्यानंतर सर्वात पहिले आपण भेट देणार आहे हॉस्पिटलला. गाईज, फायनली आता आलो आहे आपण बसंतीजवळ. आता बसंतीला आंघोळ घालू लवकरात लवकर. हे बघा. हे गाईज, फायनली आता आपली बसंती धुवून झाली आहे. आता तुमचा भाऊ चाललाय हॉस्पिटलला नाही, कारण खूप जाम आहे. ते आलेलो आहे आपण हॉस्पिटलमधून जाऊन नाही का, आणि डॉक्टरने आपल्याला काही गोळ्या वगैरे पण दिलेल्या आहे, कारण 4 दिवसापासून तुमचा भाऊ एवढा त्रास होत होता ना प्रमाणाच्या बाहेर नाही का, कंटिन्यू डोळ्यातून आणि नाकातून पाणी चालू आहे, तेवढा खतरनाक त्रास होतोय ना, डेंजर नाही का. तर काहीच आता घरी आलेलं आहे, आता मस्त थोडंफार जेवण वगैरे करू. हे बघा, जेवण वगैरे वाढून घेतलेलं आहे, जेवण वगैरे करतो, त्यानंतर गोळ्या वगैरे घेतो. झोपता येणार नाही तुमच्या भावाला, पण थोडाफार आराम करावा लागेल गोळी घेतल्यावर नाही का. चला आता पटापट जेवण करतो आणि मग गोळ्या घेऊन टाकतो. नाही आत्ताशी उठलेलो आहे आता नाही का, सकाळी जशा गोळ्या वगैरे घेतल्या होत्या. आता टाईम किती झाला आहे माहिती आहे का? 6 वाजले. 6 वाजता झोपेतून उठलोय तेव्हा काहीतरी जरा बरं वाटतंय. आता मस्त जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग आपल्याला जायचं आहे मस्त भंडाऱ्याला. आज आपल्या इकडं आहे भंडारा मळ्यातल्या गणपतीचा नाही का. तर चला फ्रेश होतो आता, उठतो लवकरात लवकर. सर्दीने पण जामच करेल आहे, पण नॉर्मली थोडं बरं वाटतंय आता. सो गाईज, फायनली आता तुमचं मस्त फ्रेश झालेलं आहे. तर जाऊ मस्त प्रसादाला एका ठिकाणी आपण. मी पांढऱ्याच्या काही बकऱ्यांना त्याला पाला न्यायचं वाटतं नाही का. तर आपलं आपण तर काही प्रसाद आणायला गेलो नाही अजून, कारण मनीष भाऊ आपला मस्त तयार होतोय. तर मनीष भाऊ तयार होस तर आपण आपली जी बसंती आहे ॲक्टिवा आपण आपल्या ऑफिसला लावून येऊ आणि त्यानंतर आपल्याला पांढरे भाऊ आपल्या आपल्या घरी सोडून देईल आणि मग आपण जाऊ मस्त प्रसादाला नाही का. तर तुम्ही पण चाला. भावांनो, वातावरण बघू शकता आपल्या इकडचं, हे बघा एकदम खतरनाक विषय नाही का, डायरेक्ट विषय एकदम गंभीर आहे.
कसं आहे वातावरण? हा नाद नाही करायचा, नाद दणका विषय डायरेक्ट, एकदम विषय गंभीर आहे. चाललाय देवी मंदिरला. म्हणजे आज मंगळवार असल्यामुळे काय आलं, मी तुमचा भाऊ गेला होता विसरून नाही का, पांढरे तर जाऊन आलो आपण. बट आता सर्वात पहिले आपण जाऊन येऊ देवी मंदिरला, त्यानंतर मग आपण जाऊ प्रसादाला नाही का. आणि भंडारा पण आहे आज. दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण चाललोय आपल्या घरच्या प्रवासाला. घरी जाऊ, बॅग वगैरे ठेवू, त्यानंतर काही जाऊ आपण प्रसादाला नाही का.
Was a light going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far.
काल तिलकधारी तुम्हाला त्यांची गाडी पण मी दाखवलीच आहे. तर थोड्याच वेळेत आपण, ॲक्च्युली मी घाबरतोय व्हिडिओ काढायला त्यांची, बट तरी कोणाकोण तरी व्हिडिओ काढून घेऊ त्यांची आणि तुम्हाला दाखवू महाकाल तिलकधारी कोण आहे नाही का. फायनली गाईज तुम्हाला आपण दाखवलेलं आहे का महाकाल तिलकधारी कोण आहे नाही का. व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही आणि तुमच्या भावाचा फोटो पण आहे त्यांच्यासोबत. तर गाईज फायनली आपण भेटलो त्यांना, त्यांचा मस्त आशीर्वाद वगैरे घेतला.
अक्का के पैसे दिया था?
गाईज आता चाललेलो आहे आपण मळ्यामध्ये भंडाऱ्यासाठी नाही का. गणपतीचा भंडारा आहे, त्याच्यासाठी आपण चाललोय आता भंडाऱ्याला मळ्यात मस्त. चला. मस्त नाही का जेवण बिवण एकदम पद्धतशीर आणलंय. आणि तुमच्या भावाने गाईज मस्त प्रसाद वगैरे जो आहे तो पण घेतलेला आहे बघा. मस्त याच्या पिशवीवर प्रसाद घेतलाय मनीषच्या घरी आणि आपल्या घरी नाही का थोडाफार. चला गाईज जाऊ आता घरी लवकरात लवकर. सो गाईज फायनली आता आपण आलेलो आहे आपल्या आपल्या घरी. तर भावांनो तुमच्या भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा. चला गाईज मग भेटू आता आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी.